थोडं लक्ष द्या. तुमचा जो तिसऱ्या नंबरचा प्रश्न आहे सहा पॉईंट एक मध्ये काय आहे तो? आगगाडी जी आहे बघा बाराशे पन्नास मीटर लांबीची काय आहे? काय आहे? एक आगगाडी आहे, बरोबर आहे का? प्रश्न आहे ना तुमच्याकडे लिहिलेला सम्यक?
नाही.
बर, आगगाडीची लांबी किती आहे?
बाराशे
बाराशे पन्नास आहे. बर, पुढे बघा आगगाडीची लांबी किती आहे?
बाराशे
बाराशे पन्नास आहे. आता तुम्हाला सांगितलंय ती काय करते? दोन मिनिटात दोन मिनिटात किती अंतर काढते? दोन मिनिटात किती अंतर काढते? एक किलोमीटर. किती काढते? एक किलोमीटर अंतर काढते. एक आगगाडी आहे बाराशे पन्नास मीटर लांबीची, ती दोन मिनिटांमध्ये एक किलोमीटर अंतर काढते. आता ती एका दुसऱ्या आगगाडीच्या जवळून जाणार आहे, तर ती जी दुसरी आगगाडी आहे, हे पहा दुसरी आगगाडी, दुसऱ्या आगगाडीला ओलांडण्यासाठी तिला किती मिनिटे लागतात? चार मिनिटे लागतात. किती मिनिटे लागतात? चार, राईट. दुसऱ्या आगगाडीला ओलांडणे काय करायचं तिला? आपण ओलांडण्याला दुसरा शब्द काय म्हणतो? ओव्हरटेक करणे, है ना. चार मिनिटे घेते ती. किती मिनिटे घेते? चार मिनिटे. आता एक लक्ष द्या, ही गाडी दोन मिनिटात एक किलोमीटर अंतर काढते, तर चार मिनिटे हे का दुसऱ्या आगगाडीला ओलांडायला लागतात. बघा आता ही काय आहे? रेल्वे ट्रॅक आहे आणि हा एक रेल्वे ट्रॅक आहे. इथे एक आगगाडी उभी आहे, है ना, इथे एक आगगाडी उभी आहे आणि ही एक आगगाडी मागून येते, ही आगगाडी अशी मागून येते. हिला ओलांडण्यासाठी ही चार मिनिटांमध्ये हिला ओलांडून पुढे निघून जाते. म्हणजेच आता प्रश्न आहे अशा प्रकारचा, तर उत्तर काढायचंय जर दोन मिनिटात एक किलोमीटर, दोन मिनिटात किती किलोमीटर? एक किलोमीटर पार करते, है ना, एक किमी. तर मग चार मिनिटात किती मी किती किलोमीटर पार करेल रे ही गाडी? दोन मिनिटाला एक किलोमीटर व्हायले, तर चार मिनिटाला दोन मिनिटाला दोन मिनिटाला एक किलोमीटर, चार मिनिटाला दोन, चार मिनिटाला किती किलोमीटर? दोन किमी.
चार मिनिटाला दोन किलोमीटर अंतर पार करते. आता मला सांगा, दोन किलोमीटर म्हणजे किती मीटर? दोन किलोमीटर म्हणजे दोन हजार मीटर. किती मीटर?
दोन हजार मीटर.
हा, मग चार मिनिटात ती दोन हजार मीटर एवढं अंतर पार करते. आता दोन हजार मीटर तिनं ह्या गाडीला, एक गाडी दुसऱ्या गाडीला ओलांडत असते ना, तर तिची स्वतःची लांबी त्या काटलेल्या अंतरातून वजा करावी लागते. नंतर जी उभी होती गाडी, त्या उभ्या असलेल्या गाडीचं खरं खरं लांबी तुम्हाला निघते किंवा मिळते, है ना. मग आता पहा, दोन हजार वजा तिच्या स्वतःच्या गाडीची, स्वतःची गाडी आहे जी पळते आणि समोर दुसऱ्या गाडीला ओव्हरटेक करते, त्या स्वतः त्याच गाडीची लांबी किती आहे? बाराशे पन्नास मीटर, वजा बाराशे पन्नास.
बाराशे पन्नास.
आता उभ्या असलेल्या गाडीचं खरं खरं अंतर कळेल तुम्हाला. आणि प्रश्न तसाच आहे, त्या गाडीचं अंतर किती आहे, सॉरी अंतरच म्हणतोय, ती गाडी किती किलोमीटर, सॉरी किती लांबीची आहे, है ना. तुम्हाला काय विचारले? गाडीची लांबी विचारली, किती मीटर लांब आहे ती. तर मग बघा, दोन हजारामध्ये हे पहा, हे दोन हजार वजा बाराशे पन्नास काय होतं उत्तर बघा बरं.
पन्नास.
शून्याशीला त्या वीसचा एक हातचा द्या, इथे दहा होता, दहातनं पाच गेले, पाच राहिले.
शून्य. पाच.
वीसचा एक हातचा गेला म्हणजे इथे एकोणीस राहिले. नवातनं दोन गेले, नऊ मधनं दोन गेले,
सात.
है ना, सात राहिले. आणि एकातनं एक गेला शून्य, किती राहिले इथे?
शून्य.
सातशे पन्नास मीटर.
पन्नास.
म्हणजेच उभी असलेली आगगाडी किती किती मीटर लांब आहे?
सातशे पन्नास.
सातशे पन्नास मीटर लांबीची आहे. झालं उत्तर तुमचं. किती मीटर लांब आहे ती? सातशे पन्नास मीटर.
सातशे पन्नास.
पहा, तर सहा पॉईंट एक यामध्ये प्रश्न आहे तिसरा आणि त्याचा पर्याय आहे सी, म्हणजे तुमचं उत्तर बरोबर आलेलं आहे. घ्या, लिहून घ्या फटाफट.